भाजपचे नवनिर्वाचित आमदार राहुल कुल यांनी दौंडमधून विजयाची हॅट्रिक केली आहे. यंदा तेरा हजारांहून अधिकचं मताधिक्य मिळवत राहुल कुल यांनी विजय पटकावला. मंत्रिपदासाठी राहुल कुल यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आपण समाधानी असून मंत्रिपद मिळालं तर अधिक जोमानं काम करता येईल अशी इच्छा राहुल कुल यांनी व्यक्त केली आहे. तर या संदर्भात राहुल कुल यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
दौंड विधानसभेचे नवनियुक्त आमदार राहुल कुल सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं झी चोवीस तासवर आणि सुरुवातीलाच अभिनंदन, विजयाची हॅट्रिक आपली झाली.
Thank
आपण बघितलं होतं गेल्या निवडणुकीमध्ये काटेकी टक्कर दौंडमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, मात्र यावेळेस बऱ्यापैकी लीड मिळाला, तेरा हजार नऊशेचा लीड आहे आपला. काय या विजयाबद्दलची पहिली प्रतिक्रिया?
you. दहा वर्षामध्ये जे काही काम मी मतदारसंघामध्ये केलं, विशेषतः पायाभूत व्यवस्था अतिशय चांगल्या केल्या, उपलब्धता राहिली, लोकांच्या संपर्कात राहिलो आणि त्यामुळे लोकांनी यावर्षी पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून हा विजय मिळाला.
दोन चर्चा सध्या निकालानंतर सुरू झालेल्या आहेत. एक पहिली म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार, दुसरी चर्चा आहे मंत्रिपद कुणाला मिळणार. मुख्यमंत्रीपदाबाबत देखील विविध चर्चा सुरू झालेल्या आहेत.
महायुती एकत्र येताना काही सूत्र निश्चित करण्यात आली होती, त्याप्रमाणे जागा वाटप झालं. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री कोण हा हा सुद्धा निर्णय होईल आणि जो काही निर्णय होईल तो सर्वमान्य असेल आणि त्याप्रमाणे सगळेच पक्ष पुढे जातील अशी सध्याची स्थिती दिसते.
राहुल कुल हे मंत्रिपदाच्या चर्चेत आहेत, संभाव्य मंत्रिपदामध्ये तुमचं देखील नाव येत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तोही निर्णय भारतीय जनता पार्टीचे जे काही पक्षाची प्रमुख मंडळी त्याच्यामध्ये हा निर्णय घेतील आणि संख्या खूप मोठी आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या निकष लावून ते निर्णय होतील आणि होतील ते योग्य निर्णय होतील अशा प्रकारची निश्चितपणे खात्री आहे. माझं नाव नेहमीच चर्चेमध्ये असतं, ते अंतिम ज्यावेळी होईल त्यावेळेस होईल, परंतु मी समाधानी आहे. पक्ष नेते मंडळी अतिशय भक्कमपणे माझ्या आणि माझ्या मतदारसंघाच्या पाठीशी उभे आहेत, तर कामाच्या बाबतीमध्ये समाधान आहे. संधी मिळाली तर अजून चांगलं काम करता येईल.
तुमचं नाव कायम चर्चेत असतं, मात्र राहुल कुल इच्छुक आहेत का यंदा मंत्रिपदाचं?
नाही, कोणताही आमदार हा इच्छुक असतोच, परंतु पक्षाची अडचण, पक्षाची परिस्थिती पाहूनच पक्षाला निर्णय घ्यावा लागतात आणि मी आत्तापर्यंत पक्षानं जो जो निर्णय दिला आहे तो शिरसावंद्य मानून काम करणारा कार्यकर्ता आहे. शेवटी ही व्यवस्था चालवणं हे पक्षाच्या प्रमुख मंडळींचं काम आहे आणि त्या आवश्यकतेप्रमाणे कुणाला कोणता रोल द्यायचा हे तेच ठरवतील आणि जो रोल दिला जाईल त्याप्रमाणे आम्ही काम करू.
अजितदादांचं एक स्टेटमेंट गाजलं होतं दौंडला, ते असं म्हणाले होते की दौंडमधनं मला किती लीड मिळतो त्यानुसार कॅबिनेट मंत्री दिलं जाईल का, राज्यमंत्री दिलं जाईल का, अशा आशयाचं ते वक्तव्य होतं. की त्याकडे कसं पाहता?
नाही, अजितदादांनी मला सांगितलं होतं की तू आमच्या पक्षात ते मंत्री करू आणि देवेंद्रजींनी सांगितलं होतं की इतकं मताधिक्य राहिलं तर कॅबिनेट मंत्री करू आणि त्याच्यापेक्षा कमी असेल तर राज्यमंत्री करू. परंतु त्या संदर्भात सुद्धा या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघातला आमदार कधीच मंत्री झालेला नाही आणि त्यामुळे साऱ्या स संपूर्ण मतदारसंघातील मतदारांची ती अपेक्षा निश्चितपणे राहणार आहे. आणि त्या संदर्भात सुद्धा घोषणा झाली असली तर इथली सगळी जा जागेची गणितं पाहूनच तो निर्णय होईल आणि जो होईल तो योग्य होईल असं अपेक्षित आहे.
देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील अशी चर्चा आहे. मात्र त्याचवेळी आता शिवसेना शिंदे पक्षाकडनं एकनाथ शिंदे यांच्या निवड नेतृत्वाखालीच ही निवडणूक महायुतीनं लढली असं सांगितलं गेलं होतं. मुख्यमंत्रीपदावरून बऱ्याच चर्चा सुरू झालेल्या आहेत. तुम्ही टीम देवेंद्रमध्ये देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे म्हणून ओळखले जातात. काय सध्याचं चित्र पाहताय मुख्यमंत्रीपदावर?
नाही, मुख्यमंत्री पदासंदर्भात आमची सगळ्यांची अपेक्षा तर देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असावी अशीच राहणार आहे, परंतु शेवटी दिल्लीमध्ये जो निर्णय होईल तोच आमच्यासाठी अंतिम असेल.
सर, खूप खूप धन्यवाद झी चोवीस तासशी बातचीत केली त्यासाठी. Shrikant Ghule, Zee media, Mumbai.